नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा न्यायालयाची अजून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे लातूर या ठिकाणची. पदाचे नाव आहे सफाईगार. तुम्ही जर लातूर रहिवासी असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा मित्रांनो तुम्ही जर इतर कोणत्याही जिल्ह्यामधून असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची अशाच पद्धतीची जाहिरात जर प्रसिद्ध झाली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. तर ही जी जिल्हा व सत्र न्यायालय लातूरची जी जाहिरात आहे ती जवळपास 13 पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आतापर्यंत ज्या जाहिराती आलेल्या होत्या सफाईगार पदाच्या, त्यामध्ये एकूण जवळपास 1 ते 2 पदाच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, परंतु या जिल्हा व सत्र न्यायालय लातूर या ठिकाणची मात्र 13 जागांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता याच जाहिरातीबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल, निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जो सफाईगार या पदाचा जो पगार आहे तो परमनंट पदाप्रमाणे मिळतो. वेतन श्रेणी आहे 15,000 ते 47,600 अधिक नियमानुसार देय भत्ते. या वेतन श्रेणीत पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर बघा मित्रांनो, विस्तृत सविस्तर जाहिरात जी आहे ती विहित अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा व सत्र न्यायालय लातूर यांचे अधिकृत संकेतस्थळ latur.dcourts.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 30 एप्रिल 2024च्या सकाळी 11 वाजतापासून उपलब्ध राहील. सदरचा नमुना डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो, तुमचं जे जॉब लोकेशन आहे ते लातूर जिल्हा न्यायालय असणार आहे. या जाहिरातीसाठी फक्त आणि फक्त तुम्हाला RPAD किंवा शीघ्र डाक सेवा पोच पावतीसह म्हणजे स्पीड पोस्टद्वारे कार्यालयास पाठवावे, तसेच लिफाफ्यावर सफाईगार या पदासाठी अर्ज असे नमूद करावे. कोणत्याही परिस्थितीत हस्तप्रक्षेपणाद्वारे म्हणजेच बाय हँड अर्ज स्वीकारल्या जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. अपूर्ण अर्ज नामंजूर करण्यात येतील याचीही नोंद घ्यावी. तसेच मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही याचीही नोंद घ्यावी. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 14 मे 2024 सायंकाळी 6 पर्यंत आहे. मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही अशा पद्धतीची स्पष्ट माहिती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विस्तृत जाहिरात अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा व सत्र न्यायालय लातूर यांच्या latur.courts.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, अजून यामध्ये महत्त्वाची माहिती आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. या जाहिरातीची जी लिंक आहे ती मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि टेलिग्राम चॅनलवरही देऊन देतो. तर बघा मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय लातूर म्हणजेच डिस्ट्रिक्ट कोर्टची या ठिकाणी ही सफाईगार पदाची जाहिरात आहे. अर्ज तुम्हाला कुठं पाठवायचा आहे? प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय लातूर, बाय हँड घेऊन जायचा नाही.
ज्यावेळेस तुम्ही स्पीड पोस्टामध्ये जाणार त्यावेळेस तुम्ही त्यांना सांगायचं आहे RPAD करा किंवा स्पीड पोस्टाने करा, त्यावेळेस ते तुम्हाला व्यवस्थितरित्या करून देतील. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, सफाईगार या पदासाठी निवड सूचीसाठी सफाईगार पदाची संख्या जी आहे ती 10 आणि प्रतीक्षा सूचीसाठी सफाईगार पदांची संख्या आहे 3. यासाठी पात्रता काय सांगितलेली आहे, सदृढ शरीर यष्टी आणि सफाईगार या पदाच्या कामासाठी सर्वार्थाने सक्षम असणे आवश्यक आहे. स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर पहा, उमेदवाराला दिनांक 28 मार्च 2005 नंतर जन्मास आलेल्या मुलांची संख्या एकूण 2 पेक्षा जास्त नसावी. त्यानंतर अर्जदाराला कोणत्याही गुन्ह्यासाठी अटक किंवा दोषी ठरविले नसावे आणि त्याने किंवा तिने किंवा तिच्या विरुद्ध फौजदारी खटला तक्रार प्रलंबित असल्याचे किंवा फौजदारी खटला तक्रार याचा निर्णय झालेला आहे असे उघड केले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, जाहिरात प्रसिद्धीच्या दिवशी शासनाने निर्दिष्ट केलेल्यानुसार सर्वसाधारण प्रवर्गाच्या बाबतीत वय 18 वर्षापेक्षा कमी आणि 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग किंवा विशेष मागास प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत 43 वर्षांपेक्षा जास्त नसावे. योग्य मार्गाने अर्ज करणाऱ्या राज्य किंवा केंद्र सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा लागू असणार नाही. त्यानंतर कामाचे स्वरूप देखील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सफाईगार म्हणून तुमची ज्यावेळेस निवड केली जाईल त्यावेळेस तुमचं काम कशा पद्धतीचं असणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांची जेथे नियुक्ती केली जाईल तेथील न्यायालय इमारतीची, इमारतीच्या परिसराची, निवासस्थानाची व कार्यालयांच्या प्रसाधनगृहांची नियमित स्वच्छता व साफसफाई करणे आणि निगा राखणे, न्यायालय इमारतीच्या आवारातील बागेची निगा राखणे, वरील अ आणि ब मध्ये नमूद केलेल्या कामाव्यतिरिक्त न्यायिक अधिकारी आणि न्यायालयाचे प्रभारी अधिकारी यांच्या निर्देशानुसार आवश्यक ती सर्व कामे करणे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला 7वा वेतन आयोग लागू असणार आहे. त्यानुसार 15,000 ते 47,600 अधिक नियमानुसार देय भत्ते देखील असणार आहे. त्यानंतर उमेदवारांना सूचना देण्यात आल्या आहेत. अर्ज करण्याची पद्धत कशा पद्धतीने करायचा आहे तुम्हाला अर्ज, याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तुम्हाला बाय हँड अर्ज पाठवायचे नाहीत, स्पीड पोस्टाने किंवा RPAD द्वारे पाठवायचे आहेत. तसेच बंद पाकिटावर सफाईगार पदासाठी अर्ज असे नमूद नसलेल्याचा अर्जाचा विचार केला जाणार नाही. तुम्हाला जे पाकिटात तुम्ही हा अर्ज भरून त्यासोबतच तुमचे काही शैक्षणिक पात्रतेचे कागदपत्र आहेत ते तुम्ही पाठवणार आहात. त्या पाकिटामध्ये टाकताना पाकिटावर सफाईगार पदासाठी अर्ज असे नमूद करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला स्पीड पोस्ट किंवा RPAD करायचा आहे. जर तुम्ही शासकीय कर्मचारी असाल त्या कर्मचाऱ्याने अर्ज कसा करावा याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर फोटो वगैरे कसा चिटकवायचा आहे त्याबद्दल या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर अर्जासोबत नमुना अ मधील प्रतिज्ञापत्र जोडावे, तसेच नमुना घोषणाही जोडावी. त्यानंतर 2 सन्माननीय व्यक्तींची जाहिरातीच्या तारखेनंतर दिलेले चारित्र्याचे दाखले सादर करावेत. म्हणजे ज्यामधील तुमच्या गावातील ग्रामसेवक असतील, मुख्याध्यापक असतील, शाळेचे सरपंच असतील किंवा शहरामध्ये नगरसेवक असतील, आमदार खासदार असेल किंवा मग कोणी क्लास 1 अधिकारी वगैरे असेल किंवा मग तलाठी वगैरे असतील, त्यांचे तुम्ही दाखले घेऊ शकता. जे तुमचे या ठिकाणी रिलेटिव्ह असणार नाहीत यापैकी जे तुम्हाला ओळखतील आणि जे तुमच्या एरियामधील प्रतिष्ठित व्यक्ती ज्याला आपण म्हणतो त्यांची चारित्र्य दाखला घ्यायचा आहे. आता याची अल्पसूची तयार केली जाणार आहे. कधी केली जाईल? सफाईगाराच्या भरती प्रक्रियेच्या वेळी जास्त प्रमाणात अर्ज प्राप्त झाल्यास निवड समिती योग्य ते निकष लावून अर्हता योग्यतेच्या आधारे सफाईगार पदासाठी अल्पसूची तयार करेल व अशी तयार केलेली अल्पसूची जिल्हा न्यायालय लातूर येथील सूचना फलक व latur.dcourts.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करेल. अशी अल्पसूची तयार करण्याचे किंवा आवश्यक ते बदल करण्याचे अधिकार निवड समितीने स्वतःकडे राखून ठेवलेले आहे. त्यानंतर तुमची चापल्य व साफसफाई परीक्षा घेतली जाणार आहे. सफाईगार पदासाठी अल्पसूचीत नमूद उमेदवारांची 20 गुणांची चापल्य व साफसफाई कामाची मूल्यमापन परीक्षा घेतली जाईल. त्यानंतर मित्रांनो मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. चापल्य व साफसफाईच्या परीक्षेमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या 3 पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. म्हणजेच एकास 3 एक गुणोत्तर राखण्यासाठी शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणांइतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. उमेदवारांची 20 गुणांची तोंडी मुलाखत घेण्यात येईल. उमेदवारांची निवड ही सफाईगार पदाच्या चापल्य व साफसफाई परीक्षा आणि तोंडी मुलाखतीत मिळालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार केली जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारचे आपण महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी जाणून घेतलेच आहेत. या ठिकाणी सर्वात खाली पहा, जिल्हा व सत्र न्यायालय लातूर सफाई पदासाठी अर्ज अशा पद्धतीने देण्यात आलेला आहे. या ठिकाणी अर्जाचा नमुना आहे, तुम्हाला संपूर्ण अर्ज व्यवस्थितरित्या भरायचा आहे. त्यानंतर चारित्र्य प्रमाणपत्र देखील देण्यात आलेलं आहे, प्रतिज्ञापत्र देखील देण्यात आलेलं आहे. सर्व फॉर्म तुम्हाला भरून पाठवून द्यायचा आहे स्पीड पोस्टाने किंवा RPAD ने. हा PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. याबद्दल तुमचे काही अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.